कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. मंडळी, नुकताच दिवाळीचा सण झालेला आहे. दिवाळी झाली की सर्वजण वाट बघतात ते म्हणजे देवदिवाळीची. देवदिवाळीच्या दिवशी दिव्यांची आरास केली जाते, मंदिरांमध्ये दिवे लावले जातात. हा जो उत्सव आहे देवदिवाळीचा, तर तो उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा असं आपण म्हणतो. तर वर्ष 2025मधील त्रिपुरारी पौर्णिमा नेमकी केव्हा आहे, या दिवशी नक्की काय करायचं, त्रिपुरवात कशी लावायची, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक दृष्टीने विचार केला तर त्रिपुरारी पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर दीपदान करण्याचं देखील या पौर्णिमेचं एक खास वैशिष्ट्य आहे. तर यंदाची त्रिपुरारी पौर्णिमा कधी आहे याच्याबद्दल थोडासा गोंधळ आहे. यंदाची वर्ष 2025मधील त्रिपुरारी पौर्णिमेची तिथी 4 नोव्हेंबर 2025ला रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि 5 नोव्हेंबर 2025ला रात्री 8 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही 5 नोव्हेंबर 2025ला बुधवारच्या दिवशी असणार आहे. त्यामुळे कार्तिक पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दीपदान या सगळ्या गोष्टी आपल्याला 5 नोव्हेंबर 2025 रोजी करायच्या आहेत. आपल्याकडे खास तिथींना स्नान दान करण्याला खूप महत्त्व आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त हा सकाळी म्हणजे पहाटे 4 वाजून 52 मिनिटांपासून तर 5 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर पौर्णिमेची जी काही पूजा असणार आहे तर त्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 7 वाजून 58 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 20 मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला शक्य झालं तर या शुभ मुहूर्तावरच तुम्ही पूजा करून घ्या. नाही शक्य झालं तर संपूर्ण दिवस हा पौर्णिमेचा असणार आहे. तुम्ही दिवसभर कधीही पूजा करू शकता. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जरी पूजा केली तरीही चालेल. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचं आहे. स्नान करण्यासाठी तुम्ही पवित्र नदीवर जाऊ शकता, अशी एक प्रथा आहे. पण पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जर स्नान करणं शक्य नसेल किंवा जवळपास नदी नसेल तर तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर घरातील देवांची पूजा आपल्याला करायची आहे. तुळशीला पाणी घालायचं आहे. या दिवशी भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या पूजेचं खास महत्त्व आहे. त्यामुळे न चुकता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवशंकरांना आपल्याला जलाभिषेक तरी करायचा आहे. त्यानंतर बेलपत्र त्यांना अर्पण करायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी रुद्राभिषेक करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक देखील करू शकता. भगवान शिवशंकरांसोबतच आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, उपासना करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि प्रसाद देखील घरातील सदस्यांना आपल्याला वाटायचा आहे. पूजा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी खास महत्त्व आहे ते म्हणजे त्रिपुरवात लावण्याला. तर त्रिपुरवात म्हणजे काय, तर 50, 105 किंवा 700 वाती एकत्र करून एक जाडसर वात तयार केली जाते. या वातीला त्रिपुरवात असं म्हटलं जातं, कारण ही जी वात आहे ती त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जाळली जाते, म्हणूनच त्या वातीला त्रिपुरवात असं नाव दिलेलं आहे. नेहमीच्या वातींसारखी ही वात नसते, एकापेक्षा जास्त वाती एकत्र जोडून त्रिपुरवात या दिवशी आपल्याला तयार करावी लागते. काही लोक 105 वाती वापरतात, काही जण 700, 750 अशा वाती एकत्र करून त्यांच्यापासून मोठी एक त्रिपुरवात तयार करत असतात. आणि ही जी वात आहे ही वात त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी लावली जाते, कारण ही वात लावणं त्रिपुर राक्षसाशी संबंधित आहे. ही वात शिवमंदिरात लावली जाते किंवा नेहमीपेक्षा उंच खांबावर ही वात प्रज्वलित केली जाते. तुम्ही घरच्या घरी देखील त्रिपुरवात तयार करू शकता किंवा बाजारामध्ये तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या काळात त्रिपुरवात सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल, तुम्ही खरेदी केली तरीही चालेल. त्रिपुरवात घेतल्यानंतर ती त्रिपुरवात एका दिव्यामध्ये ठेवायचं, ती वात पूर्णपणे तेलामध्ये भिजवून घ्यायची आणि हा जो दिवा आहे त्रिपुरवातीचा तो शक्यतो उंच खांबावर लावायचा आहे. सायंकाळी 5 नंतर 6 वाजेच्या सुमारास आपल्याला ही वात लावायची आहे, अशी एक परंपरा आहे. ही वात लावण्याचे ठिकाण शिवमंदिर किंवा तुम्ही घरी देखील ही त्रिपुरवात लावू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेशी संबंधित एक पौराणिक कथा आहे, ती मी तुम्हाला सांगते. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असं म्हणतात की त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देव त्रस्त झाले होते. सर्व देवांनी भगवान शिवशंकरांचं ध्यान केलं, त्यांना प्रसन्न करून त्रिपुरासुराचं अंत करण्याचं गाऱ्हाणं त्यांनी भगवान शिवशंकरांकडे केलं. भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरासुराचा वध केला, म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं.
त्रिपुरासुराचा वध केल्यानंतर देवतांनी आनंदाने सगळीकडे दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच याला देवदिवाळी असं म्हटलं जातं, कारण देवांनी देखील दिवे लावून आनंद साजरा केला होता. तुळशी विवाहाचा हा शेवटचा दिवस असतो.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व आहे. नदीमध्ये दिवे सोडून दीपदान करण्याची एक प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे तुमच्या जवळपास जर नदी असेल तर तुम्ही तिथे जाऊन दिवे सोडायचे आहे नदीमध्ये आणि दीपदान करायचे आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करण्याला देखील खूप विशेष महत्त्व आहे. दीपदानासोबतच तुम्ही इतर गोष्टींचं देखील या दिवशी दान करू शकता. अन्नदान करू शकता, कपडे दान करू शकता किंवा तुमच्या परीने जे शक्य होईल ते दान तुम्ही या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी गायींना चारा खाऊ घालण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या दारावर जर गाय येऊन उभी राहिली तर तिला हकलू देऊ नका. तुम्ही तिला चारा खाऊ घाला किंवा एक घरातील चपाती तुम्ही त्या गाईला खाऊ घालू शकता. शिळी चपाती चुकूनही गाईला देऊ नका. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी मांस, त्याचबरोबर मद्यपान, तामसिक अन्न आणि आपल्या मनात जे काही नकारात्मक विचार येतात या सर्व गोष्टींपासून आपण दूर राहायचं आहे. आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार आपण ठेवायचा आहे. कोणाचाही अपमान आपण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायचं नाही. त्रिपुरारी पौर्णिमेचं व्रत तुम्ही सकाळी सुरू करून संध्याकाळी हे व्रत सोडू शकता. या व्रताला तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा इतर उपवासाचे पदार्थ देखील खाऊ शकता.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची पूजा करा. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची देखील पूजा करा. पौर्णिमेच्या दिवशी आपले कुलदेवीची पूजा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तुम्ही जर कुलदेवीचा मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन करण्याचा विचार करत असाल तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर कुलदेवीचा मंगल कलश तुम्ही आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता. त्रिपुरारी पौर्णिमा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची जितकी शक्य होईल तितकी सेवा आपण करायची आहे. ओम नमः शिवाय किंवा विष्णू सहस्रनामाचा जप आपण या दिवशी करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमा वर्ष 2025मध्ये नक्की कधी आहे, या पौर्णिमेच्या दिवशी नक्की काय करायचं, त्रिपुरवात कशी तयार करायची, त्रिपुरवात कुठे लावायची अशी सगळी माहिती सांगितलेली आहे. त्रिपुरारी पौर्णिमेची पूजा कशी करायची हे देखील सांगितलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्रिपुरारी पौर्णिमेबद्दल तुमच्या मनात काही अजून प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.